आणि आता कोकणातून जाऊया थेट सांगलीत, पश्चिम महाराष्ट्रात. सांगलीतल्या ईश्वरपूरमध्ये एक हाय व्होल्टेज ड्रामा रंगलेला आहे. इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे Jayant Patil हे त्यांचा पक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि त्यांना सत्ताधारी पक्षातल्या तीनही पक्षांसह स्वतःचा मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसनं सुद्धा घेरलेला आहे. तब्बल 9 वर्षानंतर Jayant Patil आपला ईश्वरपूरचा बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेणार का, यासाठी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. आपण पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
सांगलीत ईश्वरपूरमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा. जयंत पाटलांना सर्वपक्षीय विरोधकांनी घेरलं.
अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है.
की माझ्या मंत्रिमंडळात आता कुठलीच वॅकन्सी नाही आहे, कुठलीच जागा माझ्याकडे आता नाही आहे.
जयंत पाटलांना घेरण्यासाठी महायुती पूर्ण ताकदीनं मैदानात उतरली आहे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ईश्वरपुरातून जयंत पाटलांना आव्हान दिलंय. फडणवीसांनी जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांनाही कायमचा पूर्णविराम दिलाय.
की माझ्या मंत्रिमंडळात आता कुठलीच वॅकन्सी नाही आहे, कुठलीच जागा माझ्याकडे आता नाही आहे. पूर्ण मंत्रिमंडळ आता माझं भरलेलं आहे. त्यामुळे आता मी काही तुम्ही नव्याने मागण्या करू नका. तुमच्यापैकी आता हे जेवढे आमदार बसलेले आहेत, आता तुम्ही सगळे वाट पाहा, तुमच्यापैकी कोणालाही मंत्री मी बनवणार नाही, बाहेरचा तर विषयच नाही. त्याच्यामुळे आता सध्याची वॅकन्सी नसल्यामुळे मी काही कोणी काही सांगितलं तरी तुम्ही काही त्याची फार चिंता करू नका.
Jayant Patil यांच्यासाठी ईश्वरपूर नगर परिषदेची लढत प्रतिष्ठेची झाली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध सत्ताधारी पक्ष अशी ही रंगत आहे. 2016ला नगर परिषद निवडणुकीमध्ये 28 जागांसाठी मतदान झालं. यावेळी भाजप, शिवसेना आणि काँग्रेसच्या गटाला 13 जागा मिळाल्या, तर जयंत पाटलांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 14 जागा मिळाल्या होत्या. निशिकांत पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे विरोधी गट सत्तेत आला. ईश्वरपूर नगर परिषदेवर जयंत पाटलांची 31 वर्षापासूनची सत्ता संपुष्टात आली होती. यंदा ईश्वरपूर नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासह एकूण 30 जागांची लढत आहे. जयंत पाटलांच्या विरोधात भाजप, शिंदे गट, काँग्रेस आणि रयत क्रांती संघटना असे पक्ष पुन्हा एकवटले आहेत आणि जयंत पाटलांनी विरोधकांना पुरून उरण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावली आहे.
अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है. अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है. रंग बदलने वालों को हम बाद में देख लेंगे.
Jayant पाटलांनी ईश्वरपूरची सत्ता मिळवण्यासाठी कंबर कसली आहे. राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांना तयारीसाठी पुरेसा वेळ मिळालाय. राज्यस्तरावर जबाबदाऱ्यांमधून मुक्त झाल्यामुळे 18 ते 20 तास ईश्वरपुरात ते तळ ठोकून आहेत. त्यामुळे ईश्वरपूरची निवडणूक तोडीस तोड वळणावर आली आहे. मात्र या लढतीत नेमकं कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Sharad Satpute, NDTV Marathi, Sangli.